पांघरून प्रिय सखा हा यावा. गर्द सावळा मेघ पांघरून प्रिय सखा हा यावा. रिमझिमणाऱ्या सरींमधुनी तुफान बरसत जावा. रिमझिमणाऱ्या सरींमधुनी तुफान बरसत जावा. धुंद मोगरा दरवळणारा फुलून दारी यावा. धुंद मोगरा दरवळणारा फुलून दारी यावा. गंध तयाचा मोहवणारा हृदयी अलगद जावा. तुडुंब भरल्या पाण्यामध्ये सुबक ओंडका यावा. तुडुंब भरल्या पाण्यामध्ये सुबक ओंडका यावा. स्वैर करावी बसून त्यावर हळूच ढकलत न्यावा. स्वैर करावी बसून त्यावर हळूच ढकलत न्यावा. थंड हवेचा मत्त गारवा अधर चुंबित यावा. मत्त हवेचा थंड गारवा अधर चुंबित यावा. स्पर्श गोजिरा विश्वासाचा असाच पसरत जावा. टपटपणाऱ्या थेंबातूनी वारा धावत यावा. टपटपणाऱ्या थेंबातूनी वारा धावत यावा. रातकिड्यांच्या प्रेमगीतांना सुरात पकडत न्यावा. रातकिड्यांच्या प्रेमगीतांना सुरात पकडत न्यावा. पुन्हा एकदा जगण्याचा हा मोह दाटून यावा. पुन्हा एकदा जगण्याचा हा मोह दाटून यावा. आनंदाच्या वर्षावाने मनात लहरत जावा. मनात लहरत जावा. धन्यवाद.